आता आम्ही कणकवली बस स्टँडवर आलो आहोत. तर एस टी स्टँडच्या थोडंसं बाजूलाच रिक्षा चालक मालक संघाचा पण सार्वजनिक गणपती असतो.
मंडळाचे अध्यक्ष मी.
या मंडळाचे अध्यक्ष रिक्षा चालक, हा नाव कसं?
ए हा रिक्षा ॲटो रिक्षा चालक मालक संघटना म्हणजे संत.
मी पण, तुमची पण रिक्षा आहे?
हो, माझी रिक्षा आहे.
रिक्षा आहे. मग एकवीस दिवस रिक्षा बंद ठेवता तुम्ही गणपतीसाठी.
हो, बंद असते. हो, एकवीस.
तर आता आपण नागेश्वर मित्र मंडळ कणकवली टेमवाडी येथे आलो आहोत. तर येथे एंट्रन्सलाच नागेश्वराचं मंदिर आहे. हा
आमचे पूर्वज संत पायाजी बाळाजी सावंत ते आमचे संत होते.
हा
ते तर ते काय बोलले, तू एक गणपतीची मूर्ती बनव. वाडीतले काय नाही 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 पालखी पा हां, खांद्यावरनंच नेतो आम्ही.
आणि हा गाडीतून वगैरे काही नेत नाही, पालखीने काय खांद्यावरून नेतात असं ऐकलं?
पाल गाडी नाही, काय नाही, काय नाही इथून.
हा हा खांद्यावरून.
हां.
नमस्कार कणकवलीकर, तर मी आज आली आहे कणकवलीमध्ये. तर कणकवलीमधले जे सार्वजनिक गणपती मंडळ आहेत त्यांचं मी दर्शन घ्यायला आली आहे. तर त्या गणपतींचं मी तुम्हाला पण दर्शन घडवते. चला तर मग. आता आम्ही कणकवली बस स्टँडवर आलो आहोत. तर एस टी महामंडळाच्या तर्फे इथे अकरा दिवसाचा दरवर्षी गणपती स्थापना केली जाते. तर आता आपण दर्शन घेऊया. इथे आतमध्ये दर्शन नाहीये. एस टी स्टँडच्या थोडंसं बाजूलाच रिक्षा चालक मालक संघाचा पण सार्वजनिक गणपती असतो. तर चला तर मग आपण त्या गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊया.
हा, बस बस.
मंडळाचे अध्यक्ष मी.
या मंडळाचे अध्यक्ष, रिक्षा चालक.
हे हा रिक्षा ॲटो रिक्षा चालक मालक संघटना, बाबाजी आत्माराम वराडकर.
हा, नाव कसं? वराडकर.
हम्म.
हा, मग याची स्थापना कधी झाली?
आमचे जवळजवळ एक्क्याऐंशीमध्ये स्थापना झालेली आहे. एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये ॲडव्होकेट रा राजेंद्र केशवराव राणे आमदारांचे मुलगे आणि श्रीधरराव नाईक यांनी स्थापना केली ही मंडळाची.
एकोणीसशे एक्याऐंशी. हा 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 हम्म हा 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 आणि संस्थापक राजेंद्र राजेंद्र.
ते काय ॲडव्होकेट राजेंद्र राणे, केशवराव राणेंचे मुलगे मुलगे.
हा
पण आम्हाला पहिल्यापासून आजपर्यंत त्यांनी हे केलं, सहकार्य केलेलं आहे त्यांच्या कुटुंबांनी सगळ्या श्रीधर नाईकांच्या कुटुंबांनी सुद्धा, परत बाहेर बॅनर लावलेले आहेत त्या लोकांनी सुद्धा, ऐकला, सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आजपर्यंत.
हा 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 बघितलं. हा, किती दिवस असतो?
असं नाही, एकवीस दिवसाचा कार्य सिंधुदुर्गात एकवीस दिवसाचा गणपती असतो.
एकवीस दिवस मानाचा गणपती.
रिक्षा रिक्षावाल्यांचा आहे हा गणपती.
हा, सगळं हे सगळं रिक्षावाले मिळून करतात.
हो, रिक्षावाले रिक्षावाले पण व्यापारी लोक सुद्धा आम्हाला मदत करतात, असं नाही.
हा, मदत करतात. हा हा
आणि इथे दशावतारी नाटक, त्याच्यानंतर डबलवारीचा कार्यक्रम, त्या रिक्षावाल्यांच्या मिसेसना, रिक्षावाल्यांचे मिसेस असतात त्यांना पैठणीचा कार्यक्रम एक मोठा असतो आमच्या इथे.
हम्म कार्यक्रम इथे बाहेर केला जातो. हा हा फक्त रिक्षावाल्यांच्या बायका असतात, बाहेरची नाही.
हा हा रिक्षावाल्यांचा. हा ते आमचे कसा सुरेंद्र कोदे म्हणून आहे ऐकला या मंडळाचे, ते आम्हाला सहकार्य करतात.
हा हा हम्म हम्म
त्याच्यानंतर महेश आमदोसकर, संतोष सावंत ऐकला, अरुण परब, असे म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते सगळे बरेच जण आहेत त्याच्यात.
हा हा.
हे हे आम्ही आता प्रमुख आहे इथे.
आणि तुम्ही असं ठरवून ठरवून सेवा करता की?
भाई परब, भाई परब सेक्रेटरी आहे, भाई परब याचा सेक्रेटरी आहे, आणि अरुण परब उपाध्यक्ष आहे.
हम्म हा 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 तु- तुम्ही असं ठरवून ठरवून सेवा करता की एकवीस दिवस तुम्हीच करता?
सर्वस्वी नाही, एकवीस दिवस मी तिथे असतो.
तुम्हीच इथे असता. तुमची पण रिक्षा वगैरे आहे?
हो, आणि एक आहे हे सदस्य आहेत तळवडेकर आमचे, ऐकला, सगळे म्हणजे संत.
हा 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 तुम तुम्ही पण, तुमची पण रिक्षा आहे?
हो, माझी रिक्षा आहे.
रिक्षा आहे. मग एकवीस दिवस रिक्षा बंद ठेवता तुम्ही गणपतीसाठी?
हो, बंद असते. हो, एकवीस दिवस नाही. बरेच जण म्हणजे सहकार्य असे मनोज वारे, त्याच्यानंतर उदय मोर्ये, असे हे सुद्धा परब आहेत, हे संचालक आहेत, ह्याच्या मंडळावर आहेत.
हा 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 हा
त्याच्यानंतर घाडी, संदीप घाडी म्हणून आहेत, मगम म्हणून आहेत, असे म्हणजे सगळे बरेच जण आहेत असे सगळे.
हम्म हा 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 तुम्ही इथे किती वर्ष आता तरी?
आणि त्याच्या इथे मी आता बेचाळीस वर्ष झाली इथे, पहिल्यापासूनच आहे, सुरुवातीपासून.
किती? एक्याऐंशी ब्याऐंशी पासून?
हो, रिक्षाच आहे माझी त्यापासून, ते अजून तक आहे.
अरे हा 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 हा
आता मी आठ वर्ष आली अध्यक्ष आहे. ते आमचे किशोर साळगावकर होते ते अध्यक्ष, यांच्या ह्यांच्यानंतर हे त्यांनी हाता मी आहे.
हा आधी होते. हा, आणि आता तुम्ही आहे. हा
त्याच्यात सगळ्या रिक्षावाल्यांच्या सहकार्याने हे चाललेलं आहे.
हम्म
आज आमचं स्वतःचं सामान आहे सगळं सगळं असं असं काय नाही.
स्वतःचा समाज तुमचा. हा, तरी ज- किती जण रिक्षा, किती जेमतेम मंडळ?
आठशे रिक्षा आहेत, आठशे रिक्षा आहेत.
आठशे जणांचं हे आहे. हा आ- हा, स्वइच्छेने जे काय होईल ते.
हो, सहकार्य आहे त्याच्यात. आणि मोलाचं त्यांचंच आहे, ते रिक्षावाल्यांचं आहे म्हणून असं करायचं आहे आम्हाला, वेगळं काय नाही.
हा हा हम्म
व्यापारी लोक सुद्धा आम्हाला सहकार्य करतात सगळे, भाजीवाले भाजीवालेवाले असो, फुलवाले असो, इतर दुकानावाले कोणी असो तरी मंडळाचे म्हणजे असं काय वेगळे पण काय नाही त्याच्यात.
हा हम्म हम्म हा बरोबर. हा
आम्ही कधी धरत नाही आजपर्यंत, सगळ्यांच्या रिक्षाच आहेत आधी पहिले, आणि त्याच्यातून हे सहकार्य करतात.
हा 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 हा
त्याच्यानंतर कार्यक्रमाला नितेश राणे हे सहकार्य करतात, संदेश पारकर, हे वैभव नाईक यांची देणगी मोठी असते आम्हाला आम्हाला होय.
हा राणे साहेब वगैरे. हा म्हणजे सगळेच जण मदत कर. हम्म.
त्याच्यामध्ये विजय सावंत आमदार ते सुद्धा त्यांची सहकार्य मोठं असतं आम्हाला.
हा हा हा
इतर सगळे आता ॲड दाखवलेले सगळे लोक भरमसाठ मदत करतात, नाही तर एवढा मोठा उत्सव होऊ शकत नाही ना.
हम्म. हो बरोबर, एकवीस दिवस तो.
हां, यांच्या सहकार्यानेच हे चालू आहे, परमेश्वराच्या कृपेने आजपर्यंत सगळं चालू आहे.
हा हा हा. तर काकांनी ह्या ह्या रिक्षा चालक मालक मंडळाची आपल्याला खूप छान अशी माहिती दिली. Thank you काका.
हां, आणि बाहेरची पण हे घ्या ऐकला ॲड आहे ना त्यांचे सुद्धा, होय ना, होय ना, नाही त्यांचं सहकार्य महत्त्वाचं आहे.
हो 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 घेतलं घेतलं, येतानाच आम्ही घेतलं मग असे एंटर करताना. हो बरोबर, ठीक आहे, चला खूप छान माहिती दिली.
त्याच्यामुळे म्हटलं हा या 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 या.
चला काका. हो. तर आता आपण नागेश्वर मित्र मंडळ कणकवली टेमवाडी येथे आलो आहोत. तर येथे एंट्रन्सलाच नागेश्वराचं मंदिर आहे. मग आधी आपण नागदेवताचं दर्शन घेऊया. काका, आम्ही असं ऐकलं होतं संतांचा गणपती आणि तो असं घरात बसता, पण त्या महामंडळ वगैरे तर स्थापना कशी झाली, कोणी काय आणलं, जर आमका माहिती देऊ शकतास काय तुम्ही त्याबद्दल?
हां, देऊ शक देऊ शकतो.
हां
आमचे पूर्वज संत पायाजी बाळाजी सावंत ते आमचे संत होते.
हां.
ते आमचं मूळ गाव सावंतवाडी कुणकेरी.
हम्म हम्म
मग ते काय दर दरवर्षी पंढरपूरला वारी करायचे ते आणि त्यांची मिसेस.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मग इथल्या लोकांनी भालचंद्र म्हणजे तेव्हा ते काशीश्वर मंदिर आहे तिथे पूर्वी म्हणजे त्यावेळी आमचा जन्म होता त्यावेळी ते पाहावं लागत नव्हतं.
हां
मग त्यांनी चौकशी केली इकडे, तर ते का बोलले तुम्ही जा, अमुक माणूस जात आहेत तिकडे जावा, तुम्हाला ते सांगतील. मग त्यांना येऊन त्यांनी विचारलं आम्हाला काशीश्वराच्या मंदिरात पाहावं लागत नाही. मग ते आमचे पूर्वज काय बोलले, जावा तुम्ही पावा लागणार. त्याप्रमाणे तो पावा लागला.
हा.
त्याच्यानंतर पंढरपूरला गेले, पंढरपूरहून परत पाठी आले, परत त्यांना अडवलं, तुम्ही इथेच राहा इथे राहा असं करून त्यांनी विनंती केली.
हा. हम्म. पावा कसला पावा?
ते बोलले आपण जो याचा पावा असतो ना घराचा, तसा त्या मंदिराचा पावा असतो, म्हणजे तो दगड असतो ना एक, तो लागत नव्हता त्यावेळी.
घराचा? हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
मग ते चौकशी केली होती त्यांनी की तो अमुक माणसं जाते त्यांना तुम्ही विचारा.
हा. हम्म हम्म.
मग त्यांना विचारल्यावर त्यांनी ते सांगितलं तुम्ही जावा, तुमचा तो पावा लागेल, म्हणजे दगड लागेल असं ते बोलले. मग ते पंढरपूरून आले, परत त्यांना इथे अडवलं, ते बोलले तुम्ही इथेच राहा. ते बोलले मी माझ्या घरी जाऊन येतो, म्हणजे कुणकेरी. मग ते कुणकेरी आले, तिथे पाणी सोडलं, म्हणजे त्यांना कायच नको पाहिजे, संतच ना ते.
हम्म
मग ते आले, मग ते इथे आम्हाला स्टँडच्या बाजूला सोनगेवाडी म्हणून आहे, तिथे आम्हाला जागा दिली.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मग त्याच्यानंतर मग परत काय केलं, त्यांना वाजत गाजत ह्या टेंबवाडीमध्ये आणलं.
हा.
आता राहिला गणपतीचा मुद्दा, तर जानवलचे साटम महाराज, तर ते काय बोलले, माझं नाव तर राहायला पाहिजेच, हां, मग त्यासाठी आपण काय करावं.
हम्म. हा हा.
तर ते काय बोलले, तू एक गणपतीची मूर्ती बनव.
हम्म.
काय मग त्याच्यामुळे काय आलं, गणपती आणि त्यांचंही बी नाव आलं आणि गणपती म्हणून संतांचा गणपती हा नाव पडला.
हा, मग तो लाल कलरचाच असतो?
हा, लाल, पिवळा आणि सोनेरी असे तीन कलर आहेत.
तीन कलर असतात.
हां,
तुम्ही असं एक एक वर्षाला एक एक करता की?
नाही नाही कायम सर ती तीन तीनशे वर्ष आली एकच क
हा, एक तीन कलर एक एका मूर्तीला. हा.
हां, आणि तो पण कसं आता तीनशे वर्ष आली कलर तोच, ह्याच्यापुढे तुम्ही जरी आलात तरी तुम्हाला कलर हाच दिसणार, ह्याच्यात काही फरक दिसणार नाही.
हम्म. हा. तोच लाल, पिवळा, सोनेरी.
हां,
हम्म हम्म. अ, कधी स्थापना केली काय?
आता तेव्हा आमचा जन्म बी झाला नसेल, पण त्याला तीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
तेव्हाची. हा, म्हणजे खूप पिढ्यानपिढ्या चालत आले.
हां, आता आता माझी पाचवी पिढी, म्हणजे जवळजवळ तीनशे वर्ष झालं म्हणायला हरकत नाही, बरोबर.
हा हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म.
मग त्यापासून ही मूर्ती स्थापन आहे तशी आहे तशी आहे. काय परत दुसरी गोष्ट म्हणजे हा संतांचा गणपती नवसाला पावतो.
बर. हा.
काय त्यामुळे ज लांबून गाव बाहेर गाव गावीवरून लोक येतात,
हम्म.
नवस बोलतात, नवस त्यांचा होतो, पुरा होतो, नवस फेडायला परत येतात.
हा. हम्म हम्म.
परत त्यानंतर बाबा दररोज एकवीस आपलं वा याची वा निवेद असतो, एकवीस दिवस एकवीस पानचा निवेद, हां, नंतर निवेद अकरा दिवस.
एकवीस दिवस असतो. एकवीस मग. हा हा हा, एकवीस पानांचा नैवेद्य. आणि किती व- दिवस असतो गणपती? अकरा दिवस असतो. म्हणजे हा वैयक्तिक आहे की असं सार्वजनिक?
आणि हा आमचा फक्त हा कसा हा सावंत कुटुंबाचा, मग आतला वा आपले आजूबाजूचे वाडीतले बालगोपाळ येतात, त्याला हातभार लावतात, ते सेवा करतात आणि ते सेवा करून घेतो पण, असं आहे ते.
हम्म हम्म. हा. हम्म हम्म. हा हा. बरं, ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर मग काय मग इथे आमचा गणपती निघाल्याशिवाय बाजारपेठेला कुठचाही गणपती बाहेर प बाहेर पडत नाही.
हा. कोणाचा? हा हा मानाचा पहिला गणपती निघतो.
हा मानाचा परमध्ये.
हा.
त्याच्यानंतर मग वाडीतले काय नाही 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 पालखी प हां, खांद्यावरनंच नेतो आम्ही, पाल गाडी नाही काय नाही काय नाही इथून.
आणि हा गाडीतून वगैरे काही नेत नाही, पालखीने काय खांद्यावरून नेतात असं ऐकलंय. हा हा, खांद्यावरून.
हां, इथे ब तिथून बाहेर काढला, इथे राहणार, इथून खांद्यावर तिथे बांबू पण आहेत काय आ बा बांधणार, ज झोपाळा करणार, खांद्यावर घेणार आणि त्याची मिरवणूक अशी काढत याच्या मग बाजारपेठ.
हम्म. बांबूच्या असं, हा हा, चार बांबू. पूर्ण बाजारपेठ.
मग त्या स्टॉप असणार आमचा धडामाच्या दुकानाकडे,
हा हा, मग गणपती सान्यावर विसर्जन, पूर्ण बाजारपेठमध्ये मिरवणूक काढून.
गणपती जाणार विसर्जन पे फिरून हां मिरवणूक काढ गणपती जाणार विसर्जन.
हा
आणि बनवतो बी आम्ही इथेच.
हा हा. हा गणपती तुम्ही बनवलेला आहे इथेच?
हा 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 त्याच्या हा साचा
अरे हा हा. हा, इथे हा साचा आहे या पेटीत. तो वर्षानुवर्ष की?
पेटीत नाही वर्षानुवर्ष म्हणजे कसं आता होय, पहिला जर साचा तो चाळीस वर्ष होऊन गेली, खराब झाला, मग नवीन बनवलं आहे.
हा, आता नवीन बनवला. हा, आता हा ठेवून दिला.
म्हणजे कसं शेवटी मा प्लॅस्टर आहे ना, प्लॅस्टर बाय पॅरिस्टर, ते काय खराब होत होते.
हम्म. बरोबर. हो हो, बरोबर.
मग त्याच्यामुळे मग आम्ही काय हा बाजार आ आम्ही आम्हीच करतो फक्त.
आणि कलर काम वगैरे तुम्हीच?
हां,
तुम्हीच करता. हा.
फक्त लेख डोळ्याचं जे लेखणीचं काम आहे ते फक्त प्रसाद राणे हे जे विद्यामंदिर सर आहेत ना, हां ते येऊन करतात.
हम्म. हा हा हा, ते करतात.
बाकी पेंटर बिंटर संतोष राणे, वाडीतली सगळे मुलं, आम्ही सगळे मिळून इथे हे करतो आणि इथेच बनवतो.
हा.
ते बघा ते माती बिती असणार बघा, कलर बिलर.
हो, कलर वगैरे.
हां, आणि तुम्ही कधी पण तुमच्या मनात प तुमची मनातली जी जी इच्छा असेल ती तुमच्याकडे बोला, वर्षाच्या आत होणार पाहिजे.
हा हा हा. हा, पूर्ण होणारच. अरे वा, हा हा.
काय फक्त कसं पूर्वी कसं ते कॅमेरा नाही, व्हिडिओ नाही तसलं, त्यामुळे ते हे प्रचिती झाली नाही. आता आली आहे, मी तुम्हाला सांगतो दहा एक वर्षापूर्वी हे आता कॅ पत्रकारिता हे ते त्याच्यामुळे त्या त्यांची प्रचिती होती काय पण
बरोबर आहे. हम्म. हा, तेच आम्ही पण असं ऐक ऐकलं होतं, म्हटलं बा जाऊन भेट देऊ.
नाही नाही. आणि कसं होतं माझं कसं विचार, आता आपला संतांचा गणपती जसं आता मुंबईचा लालबागचा राजा तसा हा सिंधुदुर्गाचा राजा.
हा. हम्म.
आता तुम्ही कुठचा कुठं तुम्ही मोठा गणपती करा कसा करा, पण हा मानला जाणार म्हणजे संतांचा गणपती हा कानाकोपऱ्यात जायलाच पाहिजे आणि सगळ्यांना कळायलाच पाहिजे आबा नवसाला पावतो.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
त्याची अशी आमची ख्याती की ती कानाकोपऱ्यामध्ये जायलाच पाहिजे सिंधुदुर्गात.
बरोबर.
मग त्याच लोकांना कळणार बाबा टेंबवाडीमध्ये संतांचा गणपती. त्या त्याच्यानंतर आणि एक तुम्हाला सांगायला, मग ते तुम्ही जर ॲडजस्ट करून घ्या.
हम्म.
मग त्याच्यानंतर आमचे पूर्वज जेव्हा आले इथे तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्या जवळ नागेश्वर आला.
हम्म. हा हा.
ते तुम्हाला एक सांगायला विसरलो ते
हो, येतानाच आम्ही बघितलं नागेश्वर मंदिर.
हां ते ते पण तुम्हाला तो त्यांच्या जुईत ना ते ते सावंतवाडी कधी गेला असेल ना तर तिथे बघा तलाव आहे, तलावाच्या तिथे स हां सत्वला ते भोसले म्हणून आहे तिथे एक ते हां तिथे हे दोन भाऊ होते, दोन काय तीन भाऊ होते काय त्यातल्या एक आमच्या पूर्वजांबरोबर आला, एक तिथे आहे आणि एकाला काय ते म्हणजे मला माहीत सावंतवाडी.
हा. हम्म. मोती तलाव. हम्म. हा, भोसले सावंतांचा वाडा पण आहे तिथे. हा. हम्म. हम्म हम्म. हम्म. सावंतवाडीत. हा हा.
हा काय त्याप्रमाणे आमची कुलदेवता भवानी पण आहे तिथे. आता तिथे कसं झालं, आम्हाला कोण तिथे ओळखत नाही, कसं आम्ही तिथे जायचं, आम्हाला कोणी दाखवलं नाही काय काय नाही काय.
अरे वा. हा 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 हा.
आता संतांचे मुलगे म्हणजे कृष्णाजी, त्यांनी त्यावेळी केलं.
हम्म.
मग आता ही प्र प्रथा जी चालू आली त्यांच्यावर, ती आता ही प्रथा जी चालूच राहणार, याच्या पुढे बी चालणार.
चालू राहिले. हा, चालू राहणार. हा.
आम्ही जरी नसलो आमच्या मागे पण कोणतरी येतील मुलं बिलं तेही चालू ठेवतील.
हम्म हम्म.
त्यामुळे कसं संतांचा गणपती हा म्हणजे कानाकोपऱ्यात का जायला पाहिजे, कारण लोकांना बी कळायला पाहिजे बा पावतो गणपती काय.
हम्म. नवसाला पावतो. बरं, तर आपल्याला काकांनी संतांच्या गणपतीबद्दल माहिती दिलेली आहे की कशी स्थापना झाली काय.
आ-
तर काका खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली.
नम नमस्कार.
हो,
काय जरा ए नाही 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 आणि कुठे म्हणा तुमच्या ग्रुपला पण तुम्ही यूट्यूबमध्ये टाकून बा त्यांना सांगू शकता बाबा टेंभवाडीमध्ये संतांचा गणपती.
याच्यावरूनच पालखी काढली जाते. कसले ते? लोखंडी आहे? लोक
उचलून बघा, उचल.
हा, जड आहेत.
मग आम्ही कसं नेतो, इथून मिरवणूक काढली असं ना गांगोच्या मंदिरात असं फिरत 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 मेन मेन नाक्यावर, हां नाक्यावर ना तिथे एक पाच दहा मिनटं थांबणार, ते फटाके बिटाके कोणाचे नव्हे ते ते पेरणार.
हा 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 नाक्यावर. हा हा हा
तिथून मग असं फिरत घरा माझ्या दुकानाला स्टॉप, मग तिथे चहा पाणी घेणार, मग तिथून डायरेक्ट मग
हा डायरेक्ट गणपती साना. हा ठीक आहे, चला येतो.
ओके. हां ओके.
धन्यवाद काका. तर आता कणकवलीतील सगळ्या महामंडळांच्या गणपतींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि माझा कंटेंट आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.